Exide battery घ्यायची आहे? चला तर मग विट्यातील नेवरी नाक्यावरील एक्साइड बॅटरी व सर्व कंपन्यांचे इन्व्हर्टरचे सेल्स अँड सर्व्हिस सेंटरमध्ये. आमचा पत्ता: डायमंड बॅटरी, श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, Vita. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क सत्याहत्तर पाच शून्य शून्य अठ्ठावन्न शून्य शून्य पाच व चौऱ्याण्णव दोनशे चोवीस दहा एकशे बहात्तर. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विधानसभा निवडणुकीत अठ्ठ्याहत्तर हजाराच्या वर मते घेऊन आमदार सुहास बाबर यांनी मैदान मारल्याने बाबर गट मतदारसंघात जोमात आहे. काहीही करून नगरपालिकेचे मैदान मारायचेच या जिद्दीने बाबर गट विट्यात तयारीला लागला असून विधानसभेच्या मोठ्या विजयाने बांधलेली कार्यकर्त्यांची मोठ नगरपालिका निवडणुकीत जोमात ठेवण्याची मोठी जबाबदारी बाबर गटावर आहे. तर पराभव झाला हे मान्य आहे, पण इतक्या फरकाने कसा हे मान्य नसल्याने ई व्ही एमवर आक्षेप घेणाऱ्या पाटील गटाचेही कार्यकर्ते प्रचंड सावध झाले असून नगरपालिका मोठ्या फरकाने जिंकायची या जिद्दीने पाटील गटाचे कार्यकर्ते पेटून उठले आहेत. Vita नगरपालिकेत गेल्यावेळी बाबर गटाचे फक्त दोनच नगरसेवक होते. त्यामुळे विट्याची नगरपालिका यावेळीही पाटील गटाकडेच राहण्यासाठी कार्यकर्ते तयारी करीत आहेत. तर आमदार सुहास बाबर यांनी आमदार नसताना कोट्यवधींचा निधी नगरपालिकेला दिला, अनेक विकास कामे केली, नळ पाणी पुरवठ्यासाठीही करोडोंचा निधी दिला आहे. त्यामुळे आमदारकीचे वजन वापरून बाबर गट जिंकणार की विधानसभेच्या निवडणुकीत हरलेला पाटील गट पेटून उठला आहे आणि नगरपालिकेची निवडणूक वेगळी असते, त्यामुळे आम्हीच जिंकणार म्हणणारा पाटील गटच बाजी मारणार हे काळच ठरवणार आहे. पाटील गटातून मनमंदिरचे अशोक भाऊ गायकवाड, ॲडव्होकेट धर्मेश पाटील यांनी बाबर गटात प्रवेश केल्याने यावेळी मोठी चुरस वाढणार आहे. त्याचा नगरपालिका निवडणुकीवर काय परिणाम होतो हे निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. प्रशासक आल्यापासून Vita शहराला बकाल अवस्था आली आहे. कचरा उचलणाऱ्या घंटागाड्यांची दुरावस्था झाली आहे. कचरा डेपोची दुरावस्था झाली आहे. विट्यात पार्किंगची दुरावस्था आहे. रस्त्याच्या कडेला अतिक्रमण करीत अनेक व्यावसायिकांनी आपली दुकाने थाटली आहेत. त्याकडेही नगरपालिका प्रशासन कानाडोळा करीत आहे. आणि पाटील गट ज्यावेळी सत्तेत होता त्यावेळी नगरपालिका कारभार व शहराची अवस्था काय होती हे पटवून देत पाटील गट जनतेसमोर जात आहे. पाटील गटातून बाबर गटात आलेल्या नेत्यांना सोबत घेऊन विट्यात कार्यकर्त्यांची मोठ बांधत आमदार सुहास बाबर गट ही विकास कामांच्या जोरावर जनतेत जात आहे. त्यामुळे Vita नगरपालिकेत कोण बाजी मारणार याकडे मतदारसंघासह तमाम राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.